सिटी सर्वे नंबर 1466/4 व 1466/5 या जागेवरील स्वस्तिक चित्रपटाची इमारत व बखळ जागा हडपण्यासाठी खरेदीदारांनी सिटी सर्वे कार्यालय व महानगरपालिका कार्यालयाशी संगनमत करून खरेदी खतात बनावट कागदपत्र वापरल्याचा आरोप करत खरेदीदारांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी संजय मुंदडा यांच्यासह रेखा शाह यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी त्यांनी बनावट कागदपत्र आणि ओरिजिनल कागदपत्र पत्रकार परिषदेत झळकावत बनावट खरेदी खताचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणाच्या मुळाशी जाणार असून बनावट खरेदी रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांकडे एसआयटीची मागणी करणार असून प्रसंगी आमरण उपोषणाची देखील तयारी असल्याची भूमिका संजय मुंदडा यांनी मांडली आहे.
बांधवांनो, मित्रांनो, आज आम्ही तिसरी पत्रकार परिषद घेत आहोत. आमच्या पत्रकार परिषदेचा उद्देश एकच आहे का धुळे शहरातील अतिशय मोक्याच्या आमच्या शहा कुटुंबाच्या परिवाराची जागा धुळ्यातील लँड माफिया लोकांनी ती ज्या पद्धतीने बळकवली त्याच्याविरुद्धचा आमचा हा आंदोलन सुरू आहे. आणि अशा पद्धतीने जर लोकांच्या प्रॉपर्टी तुम्ही हिसकवल्या तर हे कुटुंब रस्त्यावर येईल. तर अशा वेळेस तुम्ही ज्या पद्धतीने कार्य केलं आहे, खरेदी ज्यांनी विकली प्रदीप हिरालाल शाह हे मुख्य आरोपी तर आहेच. त्यांनी ज्या पद्धतीने यांच्या प्रॉपर्टीवर नावं लावून घेतली स्वतःची, काही कारण नसताना, ते तर आहेच, ते आम्ही ते करतोच आहे. पण ज्यांनी खरेदी करून घेतली त्यांनी धुळे जिल्ह्यातील, धुळे शहरातील सर्वाधिक सर्व ऑफिसेसला मॅनेज करून सगळीकडे पैसे देऊन सगळे कागदपत्र, 10 कागदपत्र खोटे तयार केले. त्या खोट्या कागदपत्र खरेदी खतात जोडली. ती कागदपत्र खोटी कशी आहे आणि ती आम्ही दिलेल्या 10 कागदपत्रांची 10 दुसरी कागदपत्र जी सत्य आहे ती आज आम्ही मांडण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की अशा बनावट कागदपत्र करून घेणाऱ्या लोकांवर, खरेदीदारांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता खरेदीदारांची नावं आपल्याला सगळी माहिती आहे. आपण माझी विनंती आहे का कोणत्याही परिस्थितीत यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना न्याय मिळाला पाहिजे.
सर, जे
व्हायलाच पाहिजे, होईल. याचं कारण असं आहे की का बरं थांबलंय माहिती नाही, कोणत्या अनुषंगाने थांबलं माहिती नाही. पण आता जिथे जिथे यांनी नावाने अर्ज दिले आहेत ना, बरं का, नगरपालिकेत नावाने अर्ज दिला आहे, त्या काय नाव तिकडं पण त्यांनी नावाने अर्ज दिला आहे, जिल्हा मुद्रा काय ते मुद्रांक जिल्हाधिकारी, तर यांची नावं तर सरळ दिसतात. आणि जेव्हा हे लोक मध्ये जातील सगळे शहा कंपनी, हे सांगतील ना की हे कागदपत्र आम्ही केले नाही, त्यांची ती कॅपॅसिटीच नाही कागदपत्र करायची.
इतकी पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय की आम्ही तपासात त्यांची नावं समोर येतील तेव्हा आम्ही त्यांना घेऊ. आमचं पोलीस अधीक्षकांना एकच म्हणणं आहे, विनंती आहे का हे जे अजून एक विषय आहे का आमचं चित्रमंदिर करोडो रुपयाची प्रॉपर्टी आमची तुम्ही पाडून टाकली त्यांनी, ते तर बेकायदेशीर आहे ना. सगळे कागद आम्ही तुम्हाला देतोय का हे बेकायदेशीर आहे सगळं. आणि कसं आमचं हे स्वस्तिक थिएटर ती सगळी कागदपत्र आम्ही तुम्हाला प्रोड्यूस करतो आणि ते कसं काय कोणत्या अनुषंगाने ते पाडून टाकलं त्याबद्दल तरी त्यांच्यावर FIR सर्वांवर झाली पाहिजे, अशी आम्ही अधीक्षकांना उद्या जाऊन परत विनंती करणार आहोत. आम्ही वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत, उद्या आम्ही प्रत्यक्ष परत भेटणार आहे.
खरेदी खतात सिटी सर्वे 1466/1चे दोन उतारे जोडले असून त्यातील प्रथम संगणकीय उतार्यातील खरेदी खतात जोडलेले पान नंबर 45 ते 49 याचा अभ्यास केल्यावर पेज नंबर 47 हे पान कशा पद्धतीने बनावट तयार केले आहे असा आरोप मुंदडा यांनी केला आहे. त्यामुळे धुळ्यातल्या भूमाफियांनी सिटी सर्वे कार्यालय व महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने बनावट खरेदी खत तयार केल्याचं मुंदडा यांनी पत्रकार परिषदेतून स्पष्ट केलं आहे. अन्यायाविरुद्धचा हा लढा सुरूच राहणार असून न्यायालयातून बनावट खरेदी खत रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. लवकरच मुख्यमंत्र्यांसह इतर नेत्यांकडे पुराव्यासह हे प्रकरण मांडणार असून भूमाफियांवर कारवाई करण्याची मागणी आपण करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.